मजबूतीनं उभी राहिली त्यांना फैल्यांदा विचार तर झाली तर हल्ली हल्ली मी कुठल्याही गावी गेलो तरी दोन तीन तास येणाऱ्यांचा स्वागत नाही पण ऐकून ऐकून येणं तुम्ही द्यावं लागतं नाही त्यांचं बरोबर आहे शेवटी घरात कुणाला प्रवेश द्यायचा हा प्रत्येकाचा खाजगी प्रश्न आहे पण त्यांच्या भाष बोलण्याचा अर्थ मी सांगतो तुम्हाला आणि पक्ष हा सार्वजनिक आहे जनतेच्या जीवावर कार्यकर्त्यांच्या जीवावर संघर्ष करणाऱ्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन ते चाललेत ते संघर्ष करणारा जो कार्यकर्ता त्यांच्यावर राहिलेला आहे त्याला विश्वासात घेऊन याबाबतीतले काही निर्णय असतील तर ते करावेत ही मानसिकता त्यांची आहे कार्यकर्त्यांची मतं ही जास्त महत्त्वाची आहेत असा त्यातला एक अर्थ दुसरा अर्थ जे आमच्यासाठी आज लढलेले आहेत त्यांना जास्त महत्व आमच्या दृष्टीनं आहे सकारात्मक अर्थ काढा कशात बदल हो मला माहित नाही तसं काही कोणी बोललेलंही नाही आणि तशा चर्चाही नाही आहेत कुठलीही चर्चा आमच्या कोणत्याही पातळीवर नाही आहे आता आपण काही प्रश्न विचारले तर त्याला उत्तर काय देणार त्यामुळे त्याने ते उत्तर दिलेलं आहे आमच्याकडे अशी कोणतीही कुणाची वापसीची चर्चा नाही आहे काही लोक तुमच्या संपर्कात आहेत असं शरद पवार साहेब आहे ना पण आत्ता तुम्हाला सांगण्याची गरज काय <laughs> ले ले, आहे ले, ले, ले। आता आ, आज काही लोकांनी प्रवेश केला शरद पवार साहेबांच्या उपस्थितीत पुण्यामध्ये असे वेगवेगळे लोक येऊ इच्छित आहेत तर ते हळूहळू स्थानिक लोकांशी विश्वासात घेऊन आम्ही चर्चा करू